नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर तीस एप्रिलपर्यंत तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करायचे आहे. जॉईनिंगसाठी तीस तारखेपर्यंतचा वेळ दिलेला आहे सरकारने आणि तुम्हाला माहीतच असेल की तुमचा जो कार्यकाळ आहे तो पाच महिन्यांनी वाढवण्यात आलेला आहे. तुम्ही या अगोदर सहा महिने हे कार्यकाळमध्ये तुम्ही जे प्रशिक्षण घेतलं आहे त्याचा आता पाच महिने आणखीन कार्यकाळ वाढवण्यात आले आहे आणि आता जे तुम्हाला तुमचे जे जॉईनिंग लेटर आहे ते सुद्धा आलेलं आहे. याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही तो बघितला नसेल तर चॅनलवर जा आणि बघा. त्यामध्ये मी सांगितलेलं आहे पूर्ण जे जॉईनिंग लेटर आलेलं आहे शासनाचा आदेश, त्यामध्ये तो आदेश तुम्हाला मी दाखवून दिलेला आहे. आणि तीस एप्रिलपर्यंत जॉईनिंग तुम्हाला करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला जे आधार व्हेरिफिकेशन आहे, त्याचबरोबर तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन आहे, त्यानंतर तुम्हाला जे प्रोफाईल अपडेट करायची आहे, तुम्हाला ऑनलाईन जे पोर्टल आहे ते पोर्टलची जी वेबसाईट आहे ते सुद्धा मी तुम्हाला त्यामध्ये सांगितलेले आजही सांगणार आहे. तर त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स सबमिट करायचे आहेत आणि आपला जो फॉर्म आहे तो भरून द्यायचा आहे त्यांना आणि जॉईनिंगसाठीचे सर्व कागदपत्र तुम्हाला व्हेरीफाय करायचे आहेत, त्यानंतरच तुमचं जॉईनिंग होणार आहे. आणि हे सर्व तुम्हाला तीस तारखेच्या आतच करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ते जॉईनिंग होता येणार नाही, तुम्हाला तुम्हाला त्यानंतर तुम्हाला मानधनसुद्धा मिळणार नाही आहे. तर काय करायचं आहे, काही मुलांना आता काही कमेंट्स मी बघितल्या आहेत, त्यामध्ये सांगितलं आहे की आमचा ओ टी पी येत नाही आहे किंवा मग आम्हाला इतर काही प्रॉब्लेम येत आहे. तर या व्हिडिओमध्ये तुमचे सर्व प्रॉब्लेम दूर होणार आहे, तुमचा ओ टी पीसुद्धा तुम्हाला येणार आहे. मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सर्व काही करावे लागणार आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपलं लाडके यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर सर्वात आधी तुम्हाला काय करायचे आहे की जी वेबसाईट त्यांनी दिलेली आहे सरकारने, W W W dot C M Y K P Y dot Mahaswayam dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे आणि ही वेबसाईट तुम्हाला ओपन करायची आहे. सर्वात आधी ही वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला फॉरगेट पासवर्डवर क्लिक करायचं आहे, कारण की आता तुमच्याकडे जर तो पासवर्ड असेल याआधी तो तुम्हाला काही तुमच्या नावात बदल झालेला असेल किंवा आता आणखीनही काही प्रॉब्लेम असेल तर मग तुम्हाला त्यासाठी हे सांगत आहे की फॉरगेट पासवर्डवर क्लिक करायचं आहे आणि युजर नेम जे आहे ते आधार कार्डवरती टाकायचे आहे, आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येणार आहे आणि ओ टी पी आल्यानंतर तो ओ टी पी टाकून तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला चेंज पासवर्ड करायचा आहे. चेंज पासवर्डवर क्लिक करून तुम्हाला दोनदा चेंज पासवर्ड करायचा आहे. नवीन पासवर्ड आठवण राहील असा तुम्हाला पासवर्ड तिथं टाकायचा आहे. आता तुम्हाला पासवर्ड तुम्ही टाकताना तो पासवर्ड तुम्ही एका ठिकाणी लिहूनसुद्धा घ्या, म्हणजे तुम्हाला आठवण जर नाही राहिली तर तो लिहिलेला पासवर्ड तुमच्या लक्षात राहणार आणि असा पासवर्ड तिथे टाकायचा आहे. नंतर बॅक करून पुन्हा जे साईट आहे ते पुन्हा ओपन करायचे आहे. तर त्यानंतर जे युजर नेम आहे त्यामध्ये आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर पासवर्ड जो तुम्ही नवीन क्रिएट केला होता, जो लिहून ठेवला होता नवीन पासवर्ड, तो तिथं टाकायचा आहे. त्यानंतर जो कॅप्चा आहे त्या कॅप्चामध्ये तुम्हाला कॅप्चा व्यवस्थित भरायचा आहे आणि तो तिथं टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर तुम्हाला पुन्हा एक ओ टी पी येणार आहे, तर तो ओ टी पीसुद्धा तुम्हाला तिथं टाकायचा आहे. तर व्यवस्थित सर्व काम करायचं आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला जे पेज आहे ते ओपन होणार आहे. जे आपलं पेज आहे ते ओपन झाल्यानंतर तुम्हाला त्यानंतर जे प्रोफाईल आहे ती ओपन करायची आहे, कारण प्रोफाईल होम पेजवर तुम्हाला प्रोफाईल दिसणार, ते प्रोफाईलवर तुम्हाला ओपन करायचं आहे. प्रोफाईल उघडल्यानंतर त्यामध्ये जे रिक्त रकाने आहेत त्यामध्ये आपली सर्व माहिती व्यवस्थित भरायची आहे तुम्हाला. तर बघा, जे रिक्त रकाने येतील प्रोफाईलमध्ये ते पूर्ण तुम्हाला व्यवस्थित भरायचे आहे डॉक्युमेंट्सबद्दलचे. त्यानंतर तुम्हाला एक गोष्ट आणखीन सांगतो की जे असे जे विद्यार्थी आहेत ज्यांचे ओ टी पी येतच नाही आहेत काही कारणास्तव, कारण की त्यांच्या नावामध्ये बदल होऊ शकतात किंवा इतरही काही प्रॉब्लेम त्यांच्या डॉक्युमेंट्समध्ये असू शकतात. जसं की आता काही मुली असतील ज्यांचे आता लग्न झाले असतील, सहा महिन्या अगोदर त्यांचं नाव वेगळं असेल, परंतु आता लग्न झाल्यानंतर त्यांच्या नावामध्ये बदल झालेला असेल आणि त्यांच्या आधार कार्डसुद्धा त्यांनी बनवलेलं असेल तर त्या आधार कार्डमध्ये सुद्धा बदल झालेला असेल, तर अशामुळे त्यांना ओ टी पी येत नसेल कारण की नावात बदल झाला आहे. तर आता तुम्हाला या वर काय उपाय करता येईल, तर हे जे उपाय आहे तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क करायचा आहे. तिथं जर प्रॉब्लेम सॉल्व्ह नसेल झाले तर मग तुम्हाला आस्थापनेशी जी संपर्क करायचा आहे, जो ज्या आस्थापनेत तुम्ही काम केलेलं होते अगोदर त्या आस्थापनेशी तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि तिथं किंवा मग तिथं जाऊन तुम्हाला भेट देऊन त्यांना सांगायचं आहे की आमच्या नावामध्ये असा असा बदल झालेला आहे, आम्ही आमच्या डॉक्युमेंट्समध्ये असा बदल झालेला आहे. तर त्यानंतर त्यांना तिथं आपलं नवीन नाव जे आहे ते सुचवायचं आहे, तिथं टाकायचं, सांगायचं आहे. त्यानंतरच तुमची ही प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. आणि ही माहिती सर्व देऊन त्यांना तुमचे बदललेले नाव वगैरे देऊन सांगून त्या ठिकाणी तुमचं जे नावात बदल आहे तो करून घ्यायचा आहे आणि तिथूनच तुम्हाला सर्व काही मदत मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व कामं करून घ्यायचे आहेत, कारण की तीस एप्रिल शेवटची तारीख आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.